Smart Ahmednagar news.
काल दिनांक 18/1/2024 रोजी निंबहक मारुती मंदीरासमोर सांस्कृतिक कार्यक्रम होता. सदर कार्यक्रम चालू असताना काही समाजकंटकांनी कार्यक्रम बंद पाडला व त्या ठिकाणी कार्यक्रम बंद पडल्याने गोंधळ झाला व त्यामध्ये अक्षय मदने यांच्यावर धारदार शस्त्राने पाठीवर वार झाले. त्यामध्ये अभि पेटारे, निखिल ढोरजकर या दोघांनी अक्षय मदने यांचे हात धरून विशाल बाळू वेताणे याने अक्षय मदने यांच्या पाठीवर धारदार शस्त्राने वार केले. यात अक्षय मदने हे जखमी झाले आहेत. पोलीस प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. काही समाजकंटकांच्या सांगण्यावरून हा अनुचित प्रकार घडला आहे. सदर प्रशासनाने कार्यक्रम बंद पाडणारे व प्राणघातक हल्ला करणारे यांचा शोध घ्यावा. उपसंपादक Shubhada Bhingar Dive, bureau report, smart Ahmednagar news.
मी अक्षय मदने. काल सांस्कृतिक कार्यक्रम होता मारुती मंदिर येथे मी गेलतो. इथं माझ्यावर धारदार शस्त्राने वार केले विशाल वेताळ, अभि पठारे, निखिल ढोरसकर. तरीही मी त्यांचा गुन्हा दाखल केला MIDC police स्टेशनमध्ये. तरी त्यांनी मला स्लिप दिली, मी ॲडमिट झालो. अजून काही त्यांनी फिर्याद घेतलेली नाही, कुणी आलेले नाही अजून. विशाल वेताळनी जीव मारण्याचा प्रयत्न केला होता, चाकू आणला नाही का माझ्या पाठीत. तर मी काल तक्रार केली, ती अजून तक्रार घेतली नाही पोलीस स्टेशनमध्ये. संबंधितावर कायदेशीर कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
Smart Ahmednagar news.